मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण विटे शेजारील खंबाळे या गावच्या फाटीवरती आलेलो आहे. यात्रेचं मैदान आहे आणि सर्वात आनंदाची गोष्ट म्हणजे बैलगाडी क्षेत्रामध्ये आता सीडी डिलक्स किंवा प्लॅटिना गाड्या अनेक जण देतात, परंतु बक्षिसं बघू शकताय तुम्ही. या ठिकाणी बक्षिसं आलेत. पहिली 4 क्रमांकाची बक्षिसं, ग्लॅमर गाडी, नंतर पॅशन, स्प्लेंडर आणि सीडी डिलक्स अशी चांगल्या क्वालिटीच्या गाड्या दिल्यात. अनेक मैदानात हलक्या क्वालिटीच्या गाड्या असतात, परंतु चांगल्या क्वालिटीच्या गाड्या आलेल्या आहेत. मैदान 1 ते 2 दिवसावर येऊन ठेपलेलं आहे. परवा दिवशी मैदान आहे 27 तारखेला, बरोबर ना?
हा, 27 12.
दिनांक 27/12/2023 रोजी मैदान आहे. आपल्या बरोबर सगळे ग्रामस्थ आहेत. आपण ग्रामस्थांच्याकडून जाणून घेऊया मैदान कसं होईल किंवा फाटी तुम्हाला दाखवतो आणि मैदान कसं होईल ही रूपरेषा जाणून घेऊया. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय मैदानाचं स्वरूप कसं आहे? मैदान आदत आहे, ओपन आहे?
मैदान आदत आहे.
हा, आणि या बाबा मैदान कसं होईल किंवा तुमचं यात्रेचं परंपरेचं मैदान याविषयी काय सांगताल?
सालाबाद प्रमाणे श्री रेणुका देवी यात्रा खंबाळे बा प्रत्येक वेळी गाड्या भरत आलेल्याच आहेत आमच्या. हा जुना इतिहास आहे खंबाळे गावचा. आणि यावेळी आम्ही काय तर सर्व ग्रामस्थांनी ठरवलं आहे की आपण थोडीशी सर्वांनी मिळून भर घालून या यात्रेचं स्वरूप वाढवायचं आहे. आणि त्यासाठी आमच्या गावातील सर्व युवक पुढे आलेले आहेत व सर्व ग्रामस्थ पुढे आलेले आहेत. तर ही फाटी अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पडेल. आणि पहिलं बक्षीस तुम्ही सांगितल्याप्रमाणे गॅमलर गाडी, दुसरी गाडी हिरोंडा पॅशन, तिसरी गाडी हिरोंडा स्प्लेंडर, चौथी गाडी HF deluxe, तसेच पाचवे बक्षीस 30,000 रुपये
30,000. अभिमन्यू.
अभिमन्यू अर्जुन सुर्वे यांच्या वतीनं, तसेच सहावा क्रमांक श्री दिलीप भाऊ विष्णू सुर्वे खंबाळेबा यांच्या वतीनं 20,000 रुपये, सातवा क्रमांक दिनकराबा दशरथ सुर्वे खंबाळेबा यांच्या वतीनं 15,000 रुपये आणि आठवा क्रमांक 10,000 रुपये हनुमंत आबा दशरथ सुर्वे खंबाळेबा यांच्या वतीनं. या सर्वांचं सहकार्य लाभलेलं आहे. तसंच आमच्या युवकांचं पण सहकार्य लागलेलं आहे. फुल ना फुलाची पाकळी म्हणून सर्वजण प्रयत्न करतोय, हा आनंद आहे आम्हाला. आणि ही फाटी अतिशय चांगल्या पद्धतीनं रितसर परवाना आहे, शासनाच्या रितसर परवान्याप्रमाणे होणार आहे आणि चांगल्या पद्धतीनं पार पडेल.
आता काय चाललंय, आता मैदान अनेक जण घेतात, अनेक जण नावासाठी, आता तुमच्या गावाचं नाव आहे, जुनं मैदान आहे, एक नाव आपलं राखावं त्यासाठी मैदान एकदम रितसर व्हावं अशी अपेक्षा आहे.
बरोबर आहे. हो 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 हो
म्हणजे कसं हा की आज एक थोडंसं कुठेतरी आपण एखादी गाडी करतो किंवा काय करतो त्यातून नाव खराब होतं.
हो, अपेक्षा आहे, बरोबर आहे. हा,
आज सोशल मीडिया किंवा बैलगाडा संघटना आली तर मैदान आपण चांगलं घ्यावं एक अशी अपेक्षा.
हो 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 हो, बरोबर आहे.
साधारणतः गावामध्ये जवळजवळ आमच्या 5 ते 6 बैलगाडा मालक आहेत गावामध्ये या आदतसाठी, तरी सुद्धा आम्ही गावगट वगैरे असं काही सेपरेट करणार नाही.
हा
किंवा ह्या रीतसर जे मैदान आहे ते डिपॉझिट भरून गावातली सुद्धा लोक यामध्येच सहभाग घेऊन आणि गाड्या पळवल्या जातील.
हा
असं कुणावर अन्याय होणार नाही, बैलगाडी मालकावर असा कुठेही प्रकार होणार नाही. साधारणतः मैदान हे सकाळी 9 वाजल्यापासून चालू राहील, संध्याकाळ उजेड आहे तोपर्यंतच फायनल या ठिकाणी आम्ही संपन्न करणार आहे. आणि मी पहिल्यांदा शिवाजी शेठ यांचं अभिनंदन करतो की आमच्या युवकांना त्यांनी आम्ही एक मागणी केली त्यांच्याकडं की आपलं सालाबादप्रमाणे याही वर्षी आपण बैलगाड्याचं मैदान भरवावं, तर त्यांनी भरघोस असं आम्हाला हे बक्षिसं दिलेत. हे सगळ्या चारही बैलगाड्याची बक्षीस, चारही टू व्हीलरची बक्षीस स्वतः शिवाजी शेठ यांनी या ठिकाणी दिले आहेत. आणि दुसरे 4 जण जे 30,000, 20,000, 15,000 आणि 10,000 हे सुद्धा त्या 4 लोकांनी आम्हाला या ठिकाणी सहकार्य करून हे मैदानासाठी खास करून या ठिकाणी सर्व युवकांनी भाग घेऊन हे मैदान पूर्ण क्षमतेनं तयार केलेलं आहे. आणि 27 तारखेला सुद्धा सर्व युवक या ठिकाणी दिवसभर थांबून मैदान व्यवस्थित पार पाडावं एवढीच आमची अपेक्षा होती. त्या मैदानासाठी सहकार्य म्हणून या ठिकाणचे शेतकरी निवास सुर्वे यांनी सुद्धा आम्हाला मध्ये ताली वगैरे होत्या त्या सुद्धा काढायला सांगून त्यांची अडचण दूर करून आम्हाला या ठिकाणी मैदान उपलब्ध करून दिलं, त्यांचाही मी आभार मानतो.
दादा, आता आपल्या फाटीचा पल्ला किती किंवा काय?
पल्ला आपला आहे 800 फूट आहे आणि फाटी पूर्ण प्लेन आहे, फाटी कटनाची फाटी आहे.
हा, आणि झेंडा पंच कोण असेल किंवा निवेदक कोण आहे?
झेंडा पंच आपले धनोडे बापू आहेत, परत सलीम मुलानी आहेत आणि आमचे शेजारचे कारव्याचे सुदर्शन माने तिघ जण आहेत आणि आपले समालोचक विजय यादव आणि सुनील मोरे हे दोघ जण आहेत समालोचक म्हणून.
मित्रांनो बघा, आदतचं मैदान आहे आणि आदतच्या मैदानाला सर्वात महत्वाची गोष्ट असते फाटी. फाटी आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता, एक जबरदस्त आणि नवीन केलेली फाटी. या ठिकाणी दोन फाटी आहेत, खाली पण एक फाटी भवानीनगर विट्याची आणि इकडे वरच्या साईडला पण फाटी, परंतु यांना एक आदतच्या दृष्टीनं चांगली फाटी, एकदम थांबायला वगैरे जागा चांगली, समोर एक टावर आहे, परंतु त्यांना तिकडं गाड्या किंवा ट्रॉल्या वगैरे लावणार आहे सांगितलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, फाटी एकदम सुंदर आहे आणि आदर्शसाठी पल्ला 800-850 मीटरचा पल्ला आहे. आदर्शसाठी एकदम चांगलं ग्राउंड आहे. तर ग्रामस्थांच्या वतीनं मी सुद्धा सगळ्यांना आवाहन करतो की आपण परवा दिवशी लवकरात लवकर किती वाजता मैदान चालू होईल? बरोबर 9ला गट पळाय जातील आणि आपण या मैदानाचा हिस्सा व्हा, कारण गाड्या भरपूर येतील मित्रांनो. बक्षिसं चांगली, आदतचं मैदान या भागात मैदान सुद्धा नसतंय, संपूर्ण भागातून गाड्या येतील. आपण सर्वांनी उपस्थित राहा ही विनंती. थांबतो. जय जवान जय किसान.
श्री यल्लमा आईच्या नावानं,
चांग भले.
श्री यल्लमा आईच्या नावानं.